जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, सांगली येथे आयोजित जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समितीच्या बैठकीप्रसंगी सर्व सन्माननीय समिती सदस्य व पदाधिकाऱ्यांशी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी संवाद साधला. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेल्या बाबींवर तसेच विविध योजना राबवित असताना येणाऱ्या अडीअडचणींवर सविस्तर चर्चा करीत विभागनिहाय आढावा घेतला. रोजगार हमी, जलजीवन मिशन, पीक विमा योजना यासह शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या जात असताना संबंधित विभागातील अधिकारी व कर्मचारी गाफील राहत आहेत. त्यामुळे या योजना तळागाळात पोहोचत नाहीत, हे दुर्दैव आहे. पुढील काळात कोणत्याही विभागात अंदाधुंद कारभार खपवून घेतला जाणार नाही, असा इशाराही या बैठकीदरम्यान देण्यात आला. Prashant Kamble, Agrani News, Vita.